Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आतापर्यंत भरपूर अशा चटण्या पाहिल्या असतील, टमाट्याची चटणी पाहिली असेल, बटाट्याची, कांद्याची, भरपूर अशा त चटण्या पाहिल्या असतील. पण आज मी प्रथमच तुम्हाला दोडक्याची चटणी अप्रतिम आस्वाद घेणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. ही चटणी तुम्ही उरलेल्या रात्रीच्या शिळ्या चपात्यासोबत, भाकरीसोबत अप्रतिम आस्वाद घेऊ शकणारी ही चटणी आहे. तर पहा किती सुंदर दिसत आहे. अगदी झटपट दहाच मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. दोडका आहे, पाहू शकता एकदम कवळा आहे. प्रथम आपल्याला वरची अशा प्रकारे पूर्ण आपल्याला वरची लेअर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे चाकून किंवा चमच्यानं तुम्ही काढून घेऊ शकता. ही शी शीर आहे ना, ती शीर आपल्याला काढून घे घ्यायची आहे, जेणेकरून करकर लागणार नाही. तर पाहू शकता एकंदर मी पूर्ण शीर काढून घेतलेली आहे दोडक्यावरची. दोडका म्हणलं की प्रत्येकजण नाक मुरडतंय, पण आज नाक मुरडण्याची वेळ येणार नाही. अशी सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. तर पाहू शकता मस्त साफ केलेला आहे मी दोडका. अशा प्रकारे चोकर आहे माझ्याकडं. तर प्रथम आपल्याला ह्या दोडक्याचे दोन काप करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारच्या खिसणीनं तुम्ही सहज दोडका बारीक करू शकता. पाहू शकता एकदम इझी पद्धतीने होतं. एक दोडका खिसून झालेला आहे, हा दुसराही दोडका मी खिसून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे एकदम इझी पद्धतीने खिसता येतं. आता हा खिसलेला दोडका आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. प्रथम दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मस्त असा पिळून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी पिळून प्लेटमध्ये हा दोडका काढून घेते. फोडणीसाठी एक टमाटा एक कांदा मी चिरून घेणार आहे बारीक.
प्रकारे टमाटा आणि कांदा बारीक अशा कंडिशनमध्ये मी चिरून घेतलेला आहे. दहा बारा हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या भरपूर, ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त अशी आपली दोडक्याची चटणी होते. शकता अशी मीडियम कंडिशनमध्ये मी बारीक पेस्ट केलेली आहे. गॅस सुरू केलेला आहे, लोखंडी कढई ठेवलेली आहे. तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही ठेवू शकता. मी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि मी दोन छोटे माप तेल घातलेलं आहे. जास्त तेलाची आवश्यकता नाही आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर प्रथम आपल्याला मोहरी घालायची आहे. मस्त अशी मोहरी तडतड होऊ द्यायची आहे आणि नंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. पाहू शकता. आणि त्यावेळेस आपल्याला लोच गॅस ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. मस्त असं जिरे मोहरी तडतड झालेले आहेत. आता आपण कांदा घालणार आहोत. पाहू शकता मस्त असा तळून घ्यायचा आहे. दोन मिनिटं कांदा तळण्यासाठी आपल्याला द्यायचे आहेत. मस्त कांदा तळल्यानंतरच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. पाहू शकता मस्त असा कांदा तळलेला आहे. आता मी टोमॅटो घालत आहे. पाहू शकता मस्त असं हलवून घ्यायचं आहे. जेवढा व्यवस्थित तुम्ही कांदा टमाटा तळून घेताल तेवढी मस्त आपली दोडक्याची चटणी लागल. तुम्ही ही चटणी भाकरीवर, चपातीवर सहज प्रवासासाठी नेऊ शकता. मस्त अशी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला हळद घालायची आहे. थोडीशी हळद घातलेली आहे मी. आणि हळद हलवल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे पूर्ण सारण परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालणार आहोत. ही मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. मस्त अशी आपल्याला तळून घ्यायची आहे लो गॅसवर. खूप मस्त फ्लेवर येत आहे. एकदम प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी आहे. खूप टेस्टेड आहे. जे कोणी दोडका खात नाही त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. पाहू शकता मस्त असं दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. हे सारण मी परतत आहे. पहा किती मस्त कलर आलेला आहे. आता त्यातच आपल्याला हा दोडका खिसलेला घालायचा आहे. पाहू शकता मस्त असा दोडका घातलेला आहे.
आता खालीवरी करून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही अनेक प्रकारच्या चटण्या पाहिल्या असतील, पण दोडक्याच्या चटणीची मजाच वेगळी आहे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. मस्त असा तडपड तडपड करायचा आहे फुल गॅसवर. गॅसची फ्लेम मी फास्ट केलेली आहे, जेणेकरून मस्त सारण दोडक्याला पूर्ण लागल आणि मस्त असं दोडका एकजीव होईल. पाहू शकता खूप मस्त. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. दाण्याचं कूट ही मीडियम घालायचं आहे. मी दोन चमचे अख्खे भरून घातले आहेत. मस्त दोन चमचे फुल घातले आहेत. आता हे सारण पूर्ण खालीवरी करून घ्यायचं आहे. टिफिनसाठी एकदम मस्त रेसिपी आहे आणि दुपारच्या जेवणासाठी मस्त दोडक्याची चटणी लाजवाब होते. पाहू शकता मस्त असा एक जीव सारण झालेला आहे, भन्नाट दिसत आहे. पाहू शकता. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला फक्त पाच मिनिटं ठेवायचं आहे. पाच मिनिटात आपल्याला पाहायचं आहे कशी कंडिशन झालेली आहे. पाहू शकता किती मस्त वाफलत आहे आपली दोडक्याची चटणी, मस्त अशी वाफलत आहे. दोन मिनिटं झालेले आहेत, तीन मिनिटं राहिलेले आहेत. मस्त अशी वाफलत आहे. अवघ्या पाच मिनिटात रेडी होते. आणखी ठेवते तीन मिनिटं अशाच कंडिशनमध्ये. आता पाच मिनिटं तब्बल झालेले आहेत. मस्त अशी वाफरली आहे आपली चटणी. मस्त असं तेल वरी आलेलं आहे. पाहू शकता अजिबात तेल लागत नाही, मी तुम्हाला म्हणले होते. मस्त अशी वाफरली आहे, शिजली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे, खूप मस्त सुगंध येत आहे. चला आता मी गॅस बंद करते. पाहू शकता एक कटोरा घेतलेला आहे. तर पहा किती सुंदर आपली दोडक्याची चटणी झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. मी तुम्हाला गरमागरमच प्लेटमध्ये सजवून दाखवत आहे. पहा रेसिपी लागते तुम्हाला ही रेसिपी. पहा किती सुंदर दिसत आहे, जशी दिसते तशी. अशा प्रकारे आपली मस्त दोडक्याची चटणी तयार झालेली आहे. घरात राहिलेल्या उरलेल्या शिळ्या भाकरीचा सोबत ही मस्त असा आस्वाद घेऊ शकता. पहा किती सुंदर झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी मैत्रिणींनो थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.